लोकांच्या इच्छा अपूर्ण राहत असतील तरी त्या पूर्ण येत पुढे येत राहतात. ते सतत येत राहतात की पुढच्या वेळेला काहीतरी होईल, पुढच्या वेळेला माझी इच्छा पूर्ण होईल. ह्या इच्छा पूर्ण अशा कोणाच्या वर अवलंबून राहून होत नाही. नाहीतर आपण सगळेजण परीक्षेत पास झालो असतो ना, देवाला सांगितलं असतं बाबा चला पास करून टाक, मी पास होईन. अभ्यास न करता पास व्हायला पाहिजे, पण आपण अभ्यास न करता पास होऊ शकत नाही हे आपल्यालाही माहीत असतं आणि आपल्या आईवडिलांनाही माहीत असतं. ह्या तिथे ते देवाला वेठीला धरत नाही. सांगण्याचा हेतू हाच आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अनिस कायम सांगत आलेली आहे. विज्ञाननिष्ठ जो दृष्टिकोन आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन हा आपल्याला अशा प्रकारे जपायला पाहिजे. आपण लक्षात घ्यायला पाहिजे आपली मुलं आज संशोधनाच्या क्षेत्रात गेली पाहिजेत. आपण आज एक मोठी भरारी मारलेली आहे चांद्रयानावर जाऊन, म्हणजे आपल्याकडे हे सगळं आहे, आपली ताकद आहे हे सगळं करण्याची, पण त्याच्यासाठी एक सारासार विचार करणारा, तार्किक विचार करणारा, ज्याला आपण लॉजिकल थिंकिंग म्हणतो, हे असं होतं तर त्याच्या मागची कारणं शोधणं. आपण कारणं शोधत नाही, आपण डोळे बंद ठेवून त्याच्या मागे जातो आणि त्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो. श्रद्धा आपली, मला नेहमी वाटतं की श्रद्धा काय केवळ म्हणजे परत इथे मला एक प्रसंग आठवला की सर मला वेळ किती मला एक प्रसंग आठवला. मी अशीच त्याच काळामध्ये कधीतरी मैत्रिणींबरोबर आम्ही टिटवाळ्याला गेलो होतो संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी, आणि टिटवाळ्याला आम्ही सगळ्या मैत्रिणी उपवास वगैरे करायचो त्यावेळेला, आणि उपवास करून त्या देवाच्या भोवती फेऱ्या मारत होतो. आणि एकवीस फेऱ्या मारायच्या असतात ना गणपतीला, एकवीस मोदक लागतात, एकवीस दुर्गा लाग दुर्वा लागतात, एकवीस सगळं लागतं. त्यामुळे सगळ्याजणी एकवीस फेऱ्या मारत होत्या. आणि माझ्या डोक्यात काहीतरी दुसरा विचार चालू झाल्याने फेऱ्या मारता मारता मी नंबर चुकले, किती फेऱ्या झाल्या त्या मला आठवेना. आपण चार दहा मारल्या, पाच मारल्या, सात मारल्या, काहीच आठवेना. आणि मला मग एक म्हणून विचारला, आता ह्याच्यावरनं परत एकवीस फेऱ्या सुरू करायच्या म्हणजे कठीण आहे, त्याच्यापेक्षा आपण जाऊन बसूया. मी जाऊन त्या देवळात बसले, म्हणजे समोर टिटवाळ्याचं देऊळ, तुम्हाला आता मला फार वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, त्याला मी जाऊन समोर बसले आणि माझ्या मनात त्या गणपतीच्या मूर्तीकडे बघून आणि ती सगळी लोकं फेऱ्या घालत होती, तेव्हा माझ्या मनात विचार आला की काय करतायत ही सगळी जणं, का मारतायत फेऱ्या? मला ते सगळं असं निरर्थक वाटायला लागलं. आणि मी घरी आल्यावर माझ्या वडिलांना म्हटलं की माझा अश्रद्ध होण्याकडे प्रवास सुरू झालाय का बाबा, असं मी विचारलं. कारण माझ्या मनात असा का विचार आला की हे सगळं निरर्थक आहे म्हणून. तर मला माझे वडील असं म्हणाले होते की अश्रद्ध माणूस कधीच नसतो. माणसाची श्रद्धा असते ती त्याच्या विचारांवर असू शकते, ती त्याच्या आईवडिलांवर असू शकते, ती त्यांच्या गुरुवर असू शकते, तो जे वाचतो, ज्या विचारधारा आहेत त्या विचारधारांवर ती श्रद्धा असू शकते. आपण श्रद्धेला केवळ धर्माशी जोडलेलं आहे तसं नसतं, असं माझ्या वडिलांनी त्यावेळेला सांगितलं. आणि तुझी कशावर श्रद्धा आहे ती तू ओळख आणि पुढे जा. श्रद्धा तुझी आहे, फक्त तुझी श्रद्धा कशावर आहे हे ओळख, हे श्रद्धा कशावर आहे ओळखणं जे असतं ना, ते तेव्हा मी शिकले. हे असे खूप छोटे छोटे प्रसंग आपल्या आयुष्यात येत असतात आणि आपल्याला मार्गदर्शन करणारा माणूस हवा असतो. अशी माणसं आपल्याला आज इथे इथेही आहेत. म्हणजे आम्हाला अशी माणसं सतत भेटत गेली, वेगवेगळ्या वाचनातनं जे आम्ही वाचन केलं त्याच्यातनं भेटत गेली आणि त्यामुळे कदाचित साने गुरुजींचा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे आम्हाला कळलं. आज आपण धर्माच्या नावावरती हिंसक होत चाललो आहोत, कोणालाही मारतो आहोत. आमच्या आमचीच लोक इथे राहिली पाहिजेत, हा आमचा देश आहे, तुमचा देश नाही, तुम्ही निघून जा आमच्या देशातनं, असं आम्ही सांगायला लागलो आहोत. आम्ही लोकांना त्याच्यासाठी मारतो आहोत, हिंसा करतो आहोत. मग आपलं प्रेम कुठे गेलं? म्हणजे आम्ही एकेकाळी आमची पिढी जी वाढली की आम्ही, मला आठवतं एक खूप जुना सिनेमा होता धूल का फूल, तो आम्ही लहानपणी पाहिलेला आणि त्याच्यामध्ये जो अनाथ मुलगा असतो त्याच्या गाणं म्हणताना तो माणूस म्हणतो, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. हे सांगणारे सिनेमे त्या काळात बनवले जात होते. हे सांगणारं एक तत्वज्ञान त्या काळात तयार होत होतं. आपण माणसं बनायचं आहे की नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. त्यामुळे अशा विषयांवर तुम्ही आज सगळ्यांनी बोललात, त्यामुळे मला त्याचं खूप कौतुक वाटतंय ह्याच्यासाठी की आपण एक आपली संस्कृती जी आहे ती इतर देशांपेक्षा वेगळी का आहे? तर आपल्याकडे सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे, सगळ्या भाषा, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक राहत आहेत एकाच वेळेला. वेगवेगळी खाद्यसंस्कृती आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा आहेत आपल्याकडे आणि सगळ्याच म्हणजे पूर्ण भारताच्या अगदी मणिपूरपासून ते तुम्ही केरळापर्यंत गेला तरी पोशाखाच्या व्हरायटी आहे. इतकी विविधता आहे आपल्यामध्ये आणि ती आपण सतत जपतो, ती आपण जपायचा प्रयत्न करतो. आपण जर आज आता समजा परवा ओनम झाला साजरा, तर मुंबईतल्या कितीतरी बायका त्यावेळेला ओनमची साडी नेसून निघाल्या होत्या. तर ही वेशभूषा सुद्धा त्या प्रकारची करतायत. प्रत्येकाची संस्कृती वेगळी असली तरी एक सांस्कृतिक वातावरण आपलं खूप छान आहे. मला तुम्हाला मुलांना एवढंच सांगायचं आहे, मोठे होताना ज्या काही गोष्टी तुमच्या लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला, की आजूबाजूच्या माणसांचा द्वेष करू नका, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक करा. विवेकी विचार करणं म्हणजे काय करायचं, आपण करतोय ती गोष्ट बरोबर आहे की चुकीची आहे हे निवड करणं आणि सतत प्रश्न विचारत राहणं. ते आई वडिलांना विचारा, स्वतःला विचारा, गुरुजींना विचारा, गुरुजनांना विचारा किंवा आणखीन कोण आजूबाजूला असतील किंवा पुस्तकांना, पुस्तकं वाचली तर कदाचित चांगली पुस्तकं वाचली तर अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि तेही करत राहा. ही तयारी तुम्ही सगळ्यांनी केली असेल ती नक्कीच तुमच्या आईवडिलांच्या सोबतीने, शिक्षकांच्या मदतीने केली असेल. तुम्हाला असे शिक्षक लाभलेत आणि तुम्हाला अशा विचार करणारे आईवडील आहेत जे ह्या अशा निबंधांसाठी तुम्हाला तयार करतायत, त्याचा अर्थ मला वाटतोय. आम्ही नेहमी म्हणतो, कधी कधी आम्ही होतो हल्लीच्या काळामध्ये की काय चाललंय आजूबाजूला, हे सगळं जे चाललंय रोज आपण पाहतो आहोत, कसलीही म्हणजे आपण कुठे जाणार आहोत, हा देश कुठे जाणार आहे जर अशा प्रकारे आपण रोज सगळं बोलत राहिलो आणि अशा प्रकारे म्हणजे ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल पण आपण आजकाल बोलत नाही आहोत, ते बोलायला पाहिजे असं मला वाटतं. की ज्या आपल्या आपल्या म्हणजे आपल्या सगळ्याची म्हणजे पूर्वीपासून आपली परंपरा ही की आपली धर्मचिकित्सा होते, आपली राजकीय ह्याची चिकित्सा होते, सामाजिक जे सगळं चाललंय वास्तव त्याची चिकित्सा होते, जी सत्ता व्यवस्था आहे त्याची चिकित्सा होते, ती चिकित्सा आपण करायला पाहिजे. आणि ती सगळी चिकित्सा मला वाटतं आपण करणं गरजेचं आहे. त्याच्यापासून आपल्याला कोण थांबवत असेल आणि सांगत असेल की आमच्या धर्माची चिकित्सा करायची नाही, आमच्या राजकारणाची चिकित्सा करायची नाही, आमच्या समाजव्यवस्थेची चिकित्सा करायची नाही, तर आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की का चिकित्सा करायची नाही. जर तुमची समाज समाजव्यवस्था जातीभेद अजूनही पाळते आणि दलितांना अजूनही मंदिरामध्ये प्रवेश करत करून देत नाही, जर पण पांडुरंग शिवराम म्हणजे हे सा साने गुरुजी आपण म्हणतोय, त्यांनी त्यावेळेला पंढरपूरचा लढा दिला होता, तो दलितांना पंढरपूरच्या देवळामध्ये प्रवेश मिळावा म्हणून. इतक्या वर्षानंतर सुद्धा अजून आपल्याला त्याच गोष्टीसाठी भांडावं लागतंय. बायकांना मंदिरात प्रवेश मिळत नाही, त्यांची इच्छा असेल, त्यांना जायचं असेल तर त्यांना मंदिरात प्रवेश मिळत नाही, त्यांचा विटाळ लोकांना वाटतो. ह्याच्याविषयी पण म्हणजे एक मिनिटात बोलते आणि मग मी थांबते. की सगळ्या तुम्ही इथे जास्त मुलीचा मुली आहात म्हणून सांगते, एक लक्षात घ्या, जो विटाळ जो तुम्ही आता सगळ्या वयात आलेले आहात, तुम्हाला पाळी येत असेल, एक लक्षात घ्या, ही पाळी जर आली नसती तर ही पृथ्वी नसती, हे जग नसतं. तुम्हाला पाळी येते म्हणून प्रजनन संस्था चालते, म्हणून मुलं जन्माला घालू शकता तुम्ही, आणि तुम्ही मुलं जन्माला घालताय म्हणून हे जग आहे. जर बायकांना पाळी आली नसती तर जग निर्माण निर्मिती झाली असती का? मुलं जन्माला आली असती का? नसती आली. म्हणजे तुम्ही एक निर्मिती करता आहात आणि पाळी येणं ही त्या निर्मितीची एक एक स्रोत आहे, हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळेच येथे लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्ही कोणीही अपवित्र असत नाही. तुम्ही देवळात जायचं नाही असं तुम्हाला सांगेल, कदाचित माझ्यावरती येऊन कोणतरी हल्ला पण करू शकतो की असं कसं बोलता मॅडम, पण देवळात नाही. आता समजा अंबाबाईचं देऊळ आहे आपण म्हणतो, पण अंबाबाईला पाळी येत नव्हती का? ती पण बाईच आहे ना, स्त्रियाच आहेत ना सगळ्या, त्यांना सगळ्यांना येत नव्हती का? आणि पुरुषांनी ह्याचा विचार करायला पाहिजे की ह्याच्यात अपवित्र काही नसतं, तो एक रक्तप्रवाह असतो. त्या रक्तप्रवाहानंतर पुन्हा एकदा, पूर्वी असं म्हटलं जायचं की पुन्हा एकदा बाई नव्याने जन्म घेते, त्याच्यानंतर प्रत्येक पाळीनंतर बाई नव्याने जन्म घेते, त्यामुळे किंवा प्रत्येक प्र प्रसूतीनंतर बाई जन्माने नव्याने जन्म, त्यामुळे पाळी ही अपवित्र आहे, वाईट गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे, हे सगळ्या मुलींनी काढून टाका आणि सगळ्या मुलांनी सुद्धा हे लक्षात ठेवा की ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बाईच्या आणि त्यांच्याही जगण्यातली. त्यांना जर पुढे ज वंश वाढवायला संतती पाहिजे असेल तर बाईची पाळी येणं हे महत्त्वाचं आहे, हे त्यांनी सुद्धा पुरुषांनी लक्षात ठेवायला.
आणि त्या काळामध्ये बाईची मनस्थिती काय असते तेही लक्षात घेतलं पाहिजे. आज मी स्त्री पुरुष समानतेविषयी जास्त काही बोलणार नाही आहे, पण तो माझा नेहमी आवडीचा विषय राहिलेला आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि मला माहिती आहे तुमच्या मनात सगळ्यांच्या उत्सुकता असेल तुमच्या निकालाविषयी.